गुलशन टॉवर गणेशोत्सव मंडळ आता यावर्षी नववं वर्ष आहे. मागील नऊ वर्षापासून गुलशन टॉवर एक अमरावतीतलं मोठं व्यावसायिक संकुल आहे. जवळपास तीनशे दुकानं या संकुलमध्ये आहेत. मागील नऊ वर्षापासून इथे गणपती देवताची स्थापना होत आहे आणि आमचं म्हणजे सगळे व्यापारी आणि इथले व्यावसायिक आणि सगळे शॉप ओनर्सद्वारा दरवर्षी इथे मोठ्या प्रमाणात गणपती गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात येते. इथे काल ब्लड डोनेशन कॅम्प पण घेण्यात आलं, म्हणजे सोशल ॲक्टिव्हिटीज पण खूप साऱ्या इथे होतात. काल दरवर्षी जवळपास साठ प्लस बॉटल आम्ही रक्तसंकलित करून प पंजाबराव देशमुखच्या रक्तपेढीला देतो. काल इथे सहासष्ट बॉल बॉटलचं रक्तदान शिबिर झालं आहे आणि इथे म्हणजे सगळ्यांनी उस स्वप्रेरणेने सगळ्यांनी इथे उपस्थिती दर्शवलेली आहे. काल संध्याकाळी महाप्रसाद आणि महाआरतीचं आयोजन झालं होतं. त्यात amravati महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा मॅडम यांनी उपस्थिती दर्शवली होती. आणि आमच्या या मार्केटचं एक वैशिष्ट्य आहे, आमच्या मार्केटमध्ये म्हणजे हे मार्केट जे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. इथे मोठ्या प्रमाणे हिंदू बांधव मुस्लिम बांधव असून कालच्या त्या कॅम्पमध्ये तुम्हाला सांगताना मला अत्यंत आनंद होत आहे की अठरा मुस्लिम बांधवांनी पण रक्तदान केलेलं आहे.